आज आपण लंपी स्किन डिसीज या रोगाबद्दल माहिती घेण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये लंपी स्किन डिसीज हा रोग सध्या आढळत आहे. तर या रोगाचं मुख्य कारण जे आहे हे विषाणूपासून होणारा हा रोग आहे. कॅप्रीपॉक्स नावाच्या विषाणूपासून हा रोग होतो. या रोगामध्ये जर लक्षणाचा जर विचार केला तर जनावरांच्या अंगावर पूर्णपणे अशा गाठी येतात. त्या गाठी नंतर फुटून त्यामधून स्त्राव बाहेर पडतो. त्याच्यावर माशा बसतात आणि ह्या माशा दुसऱ्या निरोगी जनावरांच्या अंगावर बसल्यानंतर तो रोग पसरतो. या रोगामध्ये सर्वात प्रथम महत्त्वाचं जे हे आहे की कीड, जे एक्टोपॅरासाईट आहेत, गोचीड, माशा, गोमाशा यांचा नायनाट किंवा बंदोबस्त हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. या रोगाच्या प्रतिबंधात्मक उपायासाठी जर विचार केला तर जनावर सर्वप्रथम रोगी जनावर वेगळे बांधावे, त्याचं खाद्यपाणी व्यवस्थापन वेगळे करावे. जनावरांना पूरक पशुखाद्य जसं ॲझोला असेल, जे मऊ आणि नरम आहे असं लुसलुशीत खाद्य द्यावं, जेणेकरून जनावर ते व्यवस्थितरित्या खाईल. त्याच्यानंतर मल्टीव्हिटॅमिन्स असेल, रोगप्रतिकारशक्ती, या रोगामध्ये सर्वात महत्त्वाचं रोगप्रतिकारशक्ती वाढवणे. दुसरा कुठलाही इलाज याच्यामध्ये न केलेला बरा. तर यामध्ये फक्त जवळच्या पशुवैद्यक डॉक्टरला बोलावून लगेच आपल्या जनावरांना जे औषधोपचार आहे हा करून घ्यावा. धन्यवाद.